वतीने मका व सोयाबीन खरेदीचा शुभारंभ माजी खासदार समीर भुजबळ यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. या शुभारंभप्रसंगी माजी आमदार मारुतराव पवार, ज्येष्ठ नेते माणिकराव शिंदे, नगराध्यक्ष राजेंद्र लोणारी, खरेदी विक्री संघाचे चेअरमॅन सुनील देशमुख, मॅनेजर बाबासाहेब जाधव यांच्यासह संचालक मंडळ, अधिकारी, कर्मचारी, स्थानिक लोकप्रतिनिधी तसेच
शासकीय आधारभूत किमती योजनेअंतर्गत मका आणि सोयाबीनच्या खरेदीचा भव्य शुभारंभ माजी खासदार समीर भुजबळ यांच्या हस्ते व माजी आमदार मारुतराव पवार यांच्या हस्ते व माणिकरावजी शिंदे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली आज पार पडला. मक्याचा भाव 2400 रुपये क्विंटल आणि सोयाबीनचा भाव 5320 रुपये याप्रमाणे खरेदीचं उद्दिष्ट आहे. आतापर्यंत 1750 लोकांनी, शेतकऱ्यांनी ऑनलाईन खरेदीचं हे नोंदणी केलेली आहे. 1,18,000 क्विंटल मक्याची आणि सोयाबीन मिळून दोन्हींची खरेदीचं उद्दिष्ट आहे. तर शासनाने थोडीशी आम्हाला गोडाऊन उपलब्ध करून जर दिलं तर जास्तीत जास्त सर्व शेतकऱ्यांना याचा लाभ देण्याचा आम्ही सर्व संचालक मंडळ आणि खरेदी विक्री संघाच्याद्वारे प्रयत्न करणार आहोत.